सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण येथील प्रतिष्ठान महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के लागला असून कुमारी बेळगे कोमल कैलास ही विद्यार्थिनी त्र्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के मिळून प्रथम आली. वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के लागला असून कनसे अर्जुन हा विद्यार्थी शहाऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के मिळून प्रथम आला आहे. कला शाखेचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक सतरा टक्के लागला असून चाऊस शिफा युनोस ही विद्यार्थिनी एक्क्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के मिळून प्रथम आली आहे. थेरगाव येथील त्रिंबकदास पटेल उच्च माध्यमिक महाविद्यालयाचा विज्ञान शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याण्णव टक्के लागला, तर कला शाखेचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के लागला आहे. विज्ञान शाखेमध्ये गणने ओम भगवान हा विद्यार्थी सत्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळून प्रथम आला, तर कला शाखेमध्ये मोनाली एकनाथ उबाळे ही विद्यार्थिनी एकाहत्तर पूर्णांक सतरा टक्के गुण मिळून प्रथम आली आहे. पैठण येथील आयकॉन पॅराडाईज ज्युनियर कॉलेजने आपली शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली. विज्ञान आणि वाणिज्य या दोन्ही शाखेचा निकाल शंभर टक्के लागला. विज्ञान शाखेमध्ये कुमारी श्रद्धा विष्णू दांडगे ही विद्यार्थिनी सत्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळून प्रथम आली, तर वाणिज्य शाखेमध्ये आश्लेषा योगेश डिखे ही विद्यार्थिनी एकोणनव्वद पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुण मिळून प्रथम आली आहे. पाटेगाव येथील कौशल्या कनिष्ठ महाविद्यालयात मुलींनी बाजी मारली. विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला, तर कला शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के लागला आहे. विज्ञान शाखेमध्ये इंद्रा नितीन तांबे ही विद्यार्थिनी नव्वद पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळून प्रथम आली, तर कला शाखेमध्ये चैताली आवटे ही विद्यार्थिनी सत्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून पथ प्रथम आली आहे. जायकवाडी येथील नर्मदा कनिष्ठ महाविद्यालयाचा विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला. कला शाखेचा निकाल ब्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के, तर वाणिज्य शाखेचा निकाल हा त्र्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के लागला आहे. विज्ञान शाखेमध्ये जगदीश खरात हा विद्यार्थी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळून प्रथम आला. कला शाखेमध्ये कार्तिक बोबडे हा विद्यार्थी एकोणऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळून प्रथम आला, तर वाणिज्य शाखेमध्ये हर्षद बाबर हा विद्यार्थी एकाहत्तर टक्के गुण मिळून प्रथम आला आहे. स्वराज्य बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित निंबार्क इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजने आपली शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली. विज्ञान शाखेमध्ये कुमारी कीर्तना पुजारी ही विद्यार्थिनी सत्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळून प्रथम आली आहे. पैठण येथील श्रीनाथ ज्युनियर कॉलेज विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के, एम सी व्ही सीचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के, तर कला शाखेचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के लागला आहे. विज्ञान शाखेमध्ये श्रेया पंडित देशमुख ही विद्यार्थिनी ब्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण मिळून प्रथम आली आहे.
ढोरकीन येथील मानसिंग भाऊ पवार कनिष्ठ महाविद्यालयाचा विज्ञान शाखेचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक बारा टक्के लागला असून वैष्णवी घुनावत ही विद्यार्थिनी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून प्रथम आली, तर कला शाखेमध्ये कृष्णा मगर हा विद्यार्थी सत्तर पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून प्रथम आला आहे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.